राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज पावसानं अनेक ठिकाणी म्हणजे अनेक भागात उघड दिली, काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अशातच शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या जी शेतकऱ्यांच्या डोक्याला खूप मोठा ताण देते तीच म्हणजे हे पाहू शकता तुम्ही, या झाडाला इतके मोठे पाते आल्या, तुम्ही यालाच पाहत असाल मला माहिती आहे. आणि हे पाते जे आहेत तर सुरुवातीला सांगते, हे कडीचं झाड आहे, म्हणजे याच्या इकडून पण झाड आहेत, इकडून पण झाड आहेत. झालं काय, जिकडून येणारं जे हवा आहे ते याला पूर्णपणे मिळते आणि सूर्यप्रकाश पण याला चांगला मिळतो, त्याच्यामुळे याची कुठं हे पाते गळले नाही किंवा याच्यावरती रोगसुद्धा आले नाहीत. तर आपण याच विषयी आज बोलणार आहोत की पातेगळ. तर चला आपले परत एकदा आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर शेवटला आवडला तरच लाईक करा. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला इथं बसूनच बोलू, कारण की काय झालं आहे, हवाचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मी सोबत माईकसुद्धा आणलेलं नाहीत आणि त्या हवामुळं आपला आवाज खरखर होऊ शकतो. आणि आपल्याला एक विनंती आहे की व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहायचा नसेल तर इथूनच पाठीमागे जाऊ शकता आणि पाहायचाच जर असेल तर शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता, कारण की आपण ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती सांगत असतो ती पूर्ण 100% खरी असते आणि त्या माहितीचा आपण आधीसुद्धा वापर केलेला असतो, त्याचमुळं आपण ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, पातेगळ आता मुळामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेले दोनच प्रश्न असे आहेत की जे पातेगळीविषयी मुख्य आहेत, का एकतर पातेगळ का होते आणि दुसरा म्हणजे पातेगळ कशी थांबावी किंवा पातेगळ होऊ नये त्यासाठी उपाय. तर आपण सुरुवातीला पहिला प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत की पातेगळ का होते. तर शेतकरी मित्रांनो, चला मी एकदा पाठीमागचा कॅमेरा चालू करतो, कारण का होते एका हातामध्ये मोबाईल धरून हात पण गळून आला, कारण की मी आत्ताच याच्यावरती औषधाची फवारणी केली, त्यानंतरच हा व्हिडिओ काढीत आहेत. आणि ते का काढण्याचं कारण म्हणजे मी फवारणी करता करता पातेगळ दिसली मला, तर मला शेतकऱ्यांना पण एक माहिती म्हणून एक व्हिडिओ द्या. चला मी एकदा पाठीमागचा कॅमेरा चालू करतो. तर मित्रांनो, आपण कपाशी पाहता पाहता बोलणार आहोत. हे पहा, इथं सुरुवातीला दिसले पहा पाते गळाले हे आहे तिथं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पातेगळ हे झालेत. हे पहा, आता याचं सुरुवातीला म्हणजे शास्त्रीय कारण जर सांगायचं झालं तर जैविक किंवा अजैविक ताणामुळं कोणत्याही वनस्पतीमध्ये इथिलीन जे नावाचा घटक असतो तो घटक सक्रिय होतो आणि तो घटक सक्रिय झाल्यानंतर काय होतं मित्रांनो, मी तुम्हाला हे प्रॅक्टिकल दाखवतो. हे पाहता, हे पाहतायत आता हे सध्या गळण्याच्या स्टेजमध्ये आहेत. तर तो इथिलीन घटक ज्यावेळेस सक्रिय होतो तर याच्यामध्ये दोन प्रकारचे दुसरे अजून दोन उत्प्रेरक तयार होतात, त्यामुळे इथलच्या ज्या पेशी आहेत त्या कमकुवत पावतात आणि कमकुवत पावल्यामुळं हे पातं जे तर गळण्यास अशी सुरुवात होते. तर पातच नाहीत तर जे बारीक सारीक असे ज्या कैऱ्या असतील अशा छोट्या, तर ह्यासुद्धा गळतात. आता हे सुद्धा पातं पाहू शकता, हे सुद्धा गळण्याच्या याच्यामध्ये आले आहेत, कारण की हाच भाग ते इथिलीन जे आहे तर ते कमकुवत करण्याचा प्रयत्न करतात. आता इथिलीन झाडामध्ये जे निर्माण होतं तर ते का होतं, तयार का होतं? तर मित्रांनो, आपल्या कपाशीमध्ये जर कोणताही ताण पावसाचा असो किंवा आपली कपाशी दाट झाली तो असो, म्हणजे पावसाचा कोणता तर खंड, जास्त खंड असो किंवा जास्त पाऊस असो, आणि आपल्या झाडामध्ये जी असलेली दाटी, रोगाचा प्रादुर्भाव, त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये हवा खेळती न राहणं इत्यादी यापैकी जर कोणतंही कारण असेल तर आपलं झाड, या झाडाच्या अंगी काही गुणधर्म असतात, त्यामुळे ते इथिलीन तयार करतं. आणि इथिलीन तयार झालं की झाडाचे बऱ्याच ठिकाणी पानं पिवळे होतात, फळं गळतात, फुलंसुद्धा गळतात आणि हे जे पाते आहेत तर हे सुद्धा गळतात. तर हा झाला आपला प्रश्न क्रमांक 1, का तो म्हणजे की पातेगळ का होते, त्याचबरोबर पातेगळ कशी रोखावी, हा होता सगळ्यांना पडलेला दुसरा प्रश्न आणि तो प्रश्न मलासुद्धा पडत होता. तर पातेगळ रोखण्याचं प्रभावी साधन म्हणजे सुरुवातीला आपल्याला त्याच्यामध्ये प्लॅनोफिक्स घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये NAA म्हणजे नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक असतो मित्रांनो. तो घटक काय काम करतो तर जे इथिलीन असतं आपल्या जे कपाशीमध्ये, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, याला कमकुवत करण्याचं काम करतं. इथिलीनची निर्मिती झाली म्हणजे झाडं, फळं, फुलं आणि पाते सोडून देतं. तर हा प्लानोफिक्स जे आहेत तर त्या इथिलीनला दाबण्याचं काम करतं, त्यामुळं पातेगळ थांबते. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यासोबत घ्यायचं आहे बोरॉन. तर बोरॉन काय काम करतं मित्रांनो, बोरॉनसुद्धा फळं, फुलं यांना रोखण्याचं काम करतं, त्याचबरोबर परागीभवन होण्यास मदत करतं. आणि ज्यावेळेस आपण हे दोन्हीची फवारणी कॉम्बिनेशनने करतो तर त्यावेळेस फुलगळ, फळगळ आणि हे पातेगळ हे कमी झाल्यामुळं परिणामी शेवटी आपल्याला बोंडांची संख्या, फुलांची व पात्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये दिसते आणि परिणामी आपल्याला उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळं आपल्याला याची फवारणी करणं अत्यंत जरुरीचं आहे. तर मित्रांनो, आपण दोन्हीसुद्धा प्रश्नांचे उत्तरं जाणून घेतले. फक्त आपल्याला ही फवारणी करताना काय काळजी घेणं गरजेचं आहे हे सुद्धा जाणून घ्या. तर आपल्याला ज्यावेळेस आपण प्लॅनोफिक्सची फवारणी करणार आहोत तर त्यासोबत आपल्याला दुसरं कोणत्याही प्रकारचं संजीवक हे घ्यायचं नाही, ज्यामध्ये म्हणजे ॲमिनो ॲसिड असेल, जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा इतरही कोणते घटक असतील, असं कोणत्याही प्रकारचं टॉनिक, संजीवक वगैरे घ्यायचं नाही. त्यासोबत विद्राव्य खतसुद्धा घ्यायचं नाहीत. आता कोणी म्हणतील की हे जमन ते जमन. आता मित्रांनो, मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, मी जे याच्यामध्ये वापरतो तेच मी तुम्हाला सांगतो. मी काय फक्त असं कुठेही बसून माहिती देण्याचं काम करत नाहीत. तर मित्रांनो, आपण त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला फक्त पाणी जे स्वच्छ, शेतकरी भाषेत सांगायचं तर नितळ पाणी घ्यायचं आहे, गढूळ पाण्याचा वापर करायचा नाही.
आणि त्याचबरोबर म्हणजे हे कीटकनाशक, बुरशीनाशक यासोबत चालतं, पण आपल्याला टॉनिक किंवा विद्राव्य खताबरोबर याचा वापर करायचा नाहीत. पण आपल्याला याचं जे प्रमाण आहेत तर 20 लिटराच्या टाकीसाठी 4 ते 4.5 ml आणि होतोय जास्तीत जास्त 5 ml, याच्यापेक्षा 1 मिलीसुद्धा शिल्लक घ्यायचं नाहीत. कारण की हे जास्त तर हे जास्त वापर जर आपण याचा केला तर आपली पातेगळ थांबण्याऐवजी परत वाढू शकते. त्यामुळं आपल्याला याचं प्रमाण एकदम योग्य घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं, आपण दुकानदार सांगतो आपल्याला 30 ml टाकायचं, आपण औषध शिल्लक झाल्यानंतर 40 ml टाकतो, 50 ml टाकतो, असं यासोबत करायचं नाही. कारण की हे एक संजीवक आहेत आणि याचे तोटे फायदे बी आहेत आणि तोटेसुद्धा आहेत. त्यामुळे वापरणाऱ्यावर आहेत. त्यामुळे सांगतो की इतकंच घ्या. जास्तीत जास्त आपली तुमची जर टाकी 15 ते 8 लिटरची असेल तर 4 ml घेऊ शकता, 20 लिटरची असेल तर 5 ml एका पंपासाठी घेऊ शकता. राहिला प्रश्न दुसरा बोरॉन. तर बोरॉन जे आहेत आपल्याला 20 ते 25 ग्रॅम एका पंपसाठी घ्यायचे आहेत. आता हो सुद्धा पंप तर काही 15 लिटरचे तर राहिलेले नाहीत, तर 25 म्हणजे 20 ते 25 ग्रॅमच्या दरम्यान आपण हे घेऊ शकता. आणि याची फवारणी करताना आपल्याला ज्यावेळेस म्हणजे आता सध्या पाहू शकता तुम्ही म्हणजे शिरळ आहेत, कडक ऊन नाहीत, तर अशा वेळेस आपल्याला याची फवारणी करायची आहेत. आणि फवारणी करताना वातावरणाचा अंदाज घ्या की जेणेकरून आपण फवारणी केल्यावर 2-3 तास तरी पाऊस आला नाही पाहिजे. नाही तर काय होईल, फवारणी केली पाऊस आला का ते आपला रिझल्ट बऱ्यापैकी मिळणार नाही. त्यामुळं सांगतो की फवारणी करता वेळेस आपल्याला पूर्ण खातिरदारीने नियोजन करणं जरुरीचं आहे. त्याचबरोबर ही फवारणी जर आपण व्यवस्थित केली तर आपले पातेगळ बऱ्यापैकी थांबू शकते. असं होणार नाही की 100% पातेगळ म्हणजे होणारच नाही, एकही पात तुम्हाला खाली दिसणार नाही. पण मित्रांनो जी नैसर्गिक पातेगळ आता सध्या होत आहेत, तुम्हाला सांगितल्यात ती कोणत्या कारण होते, तर ही पातेगळ बऱ्यापैकी थांबून जाईल. आणि जिथं आपल्याला खाली सडा पडलेला दिसतात पात्याचा, तो फक्त आपल्याला 1 किंवा 2 असेच पाते कुडंमुडं दिसतील. तर चला, व्हिडिओ जर आवडला, आता जरा व्हिडिओ जरा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तरी शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशी शेतीविषयक नवीन नवीन माहिती घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.